समित दादा कदम यांच्या नेतृत्वाखाली समीर मालगावे यांच्याकडून प्रभाग डीपीडीसी मधून भरीव निधी मंजूर जनसुराज्य शक्ती पक्षाचे सांगली जिल्हा संपर्क प्रमुख आणि माजी नगरसेवक समीर मालगावे यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक मध्ये भरीव निधी मंजूर झाला आहे माजी नगरसेवक समीर मालगावे यांनी प्रभाग दोनमधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असून जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीत दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली त्यांनी डीपीडीसी मधून प्रभाग क्रमांक दोन मध्ये एक ते दीड कोटीचा विकास निधी मंजूर करून आणला आहे त्यामध्ये इदगाहनगर दर्गासाठी पाच लाख हडको कॉलनी येथे गणपती मंदिरसाठी पाच लाख गवळी प्लॉट चौक सुशोभीकरणासाठी पाच लाख शंभर फुटी रोड वीस लाख धुळेश्वर कॉलनी येथे रस्त्यासाठी वीस लाख यशवंत कॉलनीतील रस्ता वीस लाख एकूण असा दीड कोटी रुपयांचा विकास निधी मंजूर करून आणला असून लवकरच त्याची कामे चालू होणार आहेत तसेच जनसुराज्य शक्ती पक्षाकडून समीर मालगावे व त्यांच्या पत्नी ह्या इच्छुक असून निवडणूक लढणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे मी समीर मालगावे जनसुराज्य शक्ती पार्टीचा जिल्हा संपर्क प्रमुखातून सन दोन हजार तेरा साली निवडणूक लढवून मान्य मदनभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिंकून आलेल्या होत्या त्यावेळी आम्ही या भागाचा कायाप्लाट करण्याचा प्रयत्न करून मोठमोठी कामे केली यामध्ये या, या शंभर मुखी रस्त्याला एक मोठा हॉस्पिटल केला तसेच गार्डन केलं तसेच रस्ते गटारी इत्यादी भरपूर सुविधा आम्ही इथं देण्याचा प्रयत्न केला तरी काळ पुरल्या नसल्यानं त्यानंतर आत्ता आम्ही या प्रभात क्रमांक दोनमधून निवडून घेऊ इच्छुक आहे इथे यापूर्वी आम्ही शंभरगुटी रोडवर एक मोठा हॉस्पिटल बांधला तसेच या भागात एक मोठा गार्डन केला तसेच या भागातील रस्ते गटारी इत्यादी भरपूर सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न केला आणि आज देखील आम्ही निवडून याच्या आधी मान्य दादा कदम यांच्या नेतृत्वाखाली डी पी डी सीमधून जवळपास एक दीडशे कोटी रुपये आम्ही मंजूर करून घेतलेले आहेत त्यामध्ये इंदिरानगर येथे दर्ग्याच्या कामासाठी एक पाच लाख रुपये तसेच हाडको कॉलनी येथे गणपती मंदिर सुशोभीकरणासाठी आम्ही तसं पाच लाख रुपये धरलेले आहेत तसेच हाडको कॉलनी येथील जो कारंजा सर्कल फार काळापासून तसंच पडलेलं असल्याने त्या तिथं पण आम्ही सुशोभीकरणाचा काम या ठिकाणी आम्ही मंजूर करून घेतलेलं आहे तसेच गवळी प्लॉटचं चौक चौक सुशुभीकरण करत आहोत तसेच शंभर कोटी रस्त्याला दोन्ही बाजूला पेवरू ब्लॉक आणि पेहरी ब्लॉक घालून घेण्याचं आम्ही काम करत आहोत तसेच धुळेश्वर कॉलनी येथे जवळपास वीस लाख रुपयेचे रस्ते आम्ही आत्ता या ठिकाणी मंजूर करून घेतलेले आहेत यशवंत कॉलनी येथे जवळपास पंचवीस लाख रुपयाचे रस्ते आम्ही मंजूर केलेले आहेत अशी एकूण जवळपास दीडशे दीड कोटी रुपयाचं काम आम्ही निवडणुकीला उभ्या राहण्याच्या आधीच आम्ही या ठिकाणी मंजूर केलेली आहे आज आम्ही जन पक्षातर्फे या भागात निवडणुकीला इच्छुक आहोत आणि आम्हाला दादा व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या साथीने आम्हाला इतकं तिकीट शंभर टक्के मिळण्याची शक्यता आहे तसेच या ते आम्हाला त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला आम्ही सार्थ जाणार आहोत या भागाचा काया प्लट करण्यासाठी आज भाजपा जन स्वराजच्या युतीच्या मार्फत तुम्ही सर्व लोकांनी आम्हाला मतदान करून आम्हाला विजयी करावं हेच माझं आव्हान आहे